तर 20 उमेदवारांची यादी जाहीर करत भाजपाने प्रचारात आघाडी घेतली आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे, त्यातच भाजपाने 20 उमेदवारांची यादी जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी देखील अनौपचारिकपणे काही उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. मात्र महाराष्ट्र काँग्रेसने अद्याप आपल्या उमेदवारांची नावे जाहीर केलेली नव्हती. आज 21 मार्च रोजी यासंबंधित बैठक देखील संपन्न झाली आहे. काँग्रेस वर्किंग कमिटीच्या संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्रातील 7 उमेदवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अजून सुटला नाहीये. त्यातच उद्धव ठाकरे यांनी 3 तर शरद पवार यांनी एका उमेदवाराचं नाव पुकारलंय. त्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या महाराष्ट्राच्या उमेदवारांच्या बाबत दिल्लीत बैठक झाली. यामध्ये महाराष्ट्रातील 7 नावांवरती शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाविकास आघाडीत 15 जागांवरती तिढा कायम आहे. यामध्ये सोलापूरच्या जागेचा समावेश आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या जागेवरती उमेदवार जाहीर केला आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या वतीने आता सोलापूरच्या जागेवरती दावा केला असला तरी तेथे काँग्रेसने प्रणिती शिंदे यांचं नाव फायनल केलं असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांच्या आधारे प्राप्त झाली आहे.